महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या. आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत, तर आम्हाला फुल टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत, कारण आमच्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. आपण वैष्णवीच्या केसमध्ये जरी बघितलं तर वैष्णवीची जेठाणी मयुरी हिने आणि तिच्या आईवडिलांनी दोघांनी वेगवेगळ्या तक्रारी ह्या महिला आयोगाकडे केल्या होत्या. त्या तक्रारीमध्ये जो उल्लेख आहे त्या तक्रारीची कॉपी देखील मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की मयुरीच्या अंगावरती तिच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंनी हात टाकलाय. मला सांगा, एखादा सासरा सुनेच्या अंगावर हात टाकतोय, ही घटना समोपचाराने मिटवण्यासारखी आहे का? मला सांगा, तुमच्या घरातल्या महिलेच्या अंगावरती जर कोणी हात टाकला तर ती घटना तुम्ही समोपचाराने मिटवणार की हात टाकणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा ठेवणार? मग ही घटना समोपचाराने त्यांनी मिटवलीच कशी? त्याच वेळेस त्या राजेंद्र हगवणेचे मुसक्या आवळल्या असत्या ना तर आज वैष्णवी जिवंत असती. पण जो काय विलंब म्हणावा किंवा त्यांच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून त्यांनी जो काय त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं हगवणे कुटुंबाला, त्याच्यामुळे वैष्णवीने पुढे येऊन महिला आयोगाकडे पण तक्रार केलेली नाहीये. कोणत्या तोंडाने तक्रार करणार आहे? जर जेठाणी स्वतः तक्रार करते की तिच्या सासऱ्यांनी तिच्या अंगावर हात घातला, त्या तक्रारीमध्ये पण महिला आयोगाने न्याय दिला नाही, तर कुठल्या तोंडाने ती महिला आयोगाकडे तक्रार करेल? ती सहन करत गेली, सहन करत गेली आणि एक दिवशी तिचा शेवटी मृत्यू झाला सहन करता करता. मग याला महिला आयोग जबाबदार नाहीये का? त्यांनी मयुरीची केस ही व्यवस्थित हाताळायला हवीच होती.